ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सत्यवादेवी नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पांडुरंग नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हलसिद्धनाथ नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मोरे महाराज नमः शिवाय. बोला बोला बाळू मामांच्या नावानं. बोला बोला सत्यवादेवीच्या नावानं. बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं. बाळूमामांच्या राजा घोड्यांच्या नावानं. बाळूमामांच्या वाघ्या कुत्र्यांच्या नावानं. मरगुबाईच्या नावानं. काशीलिंगाच्या नावानं. सोनारी सिद्धांच्या नावानं. गणपत बाप्पा मंगलमूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता
सर्वांगे सुंदर
जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
28 विठवारे उभा वामांगी रखमाई दिश दिव्य शोभा.
पुंडलिकाच्या भेटे परब्रह्मालेगा चरणे वाहे भीमा उद्धारी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जगा. जय देव जय देव.
तुळशी माळा कंठे कंठे कासे पीतांबर कस्तुरी ललाटे देवा सुरवारा नितयता भेटे गरुड हनुमंत पुढे उभे राहते.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ
पाये जगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ अनुक्षेत्र पाळा सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा राये रखमाबाई राणी या सकळा ओवाळे तो राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जगा. जय देव जय देव.
ओवाळू आरत कुरवंड्या येते चंद्रभागेमध्ये सोडून या देते पिंड पताका वैष्णव नाचते पंढरीचा महिमा वर्णावा घेते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जोडगा. जय देव जय देव.
आषाढे कार्तिके भक्त जन येते ओ साधू संत येते चंद्रभागेमध्ये स्नानांते करते दर्शन घे मात्रे तया होय मुक्ते केशवाशी नामदेव भावे वाळते.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ववाळू तुझ कैवल रामा. जय देव जय देव. सन 1892 सालात अकोला गावे अवतरले संत सुंदराई माता मायक्का तात आशीर्वाद बाळा देती प्रसादा.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओवाळू तुझ कैवल रामा. जय देव जय देव.
धनगर कुळाचा उद्धार झाला अवतरले संत अकोळ गावाला बालपणी त्यांनी चमत्कार केला भक्तीचा दर्शन भोजन टाळेला.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओवाळू तुझ कैवल रामा. जय देव जय देव.
मेघरातीत उन्हा तानात मुक्या प्राण्यावर अपार प्रीत नीती वागावे कमी नाही होत, उन्मंताला मामा शासन करीता.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती बाळू तुझ कैवल रामा, जय देव जय देव.
गोसावी रूपात देवदूत आले, मामांच्या पाणी सत्व पाविले. अवघा विहिरीत पाणी पाजता, आशीर्वाद देती प्रसन्न होता.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती बाळू तुझ कैवल रामा, जय देव जय देव.
दिन्या दुबळ्याला मामा रक्षिते, निपुत्रीला मामा संतान देते, कन्या रोग्याला औषध होते, भंडाऱ्याच्या महिमावर नाव घेते.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती बाळू तुझ कैवल रामा, जय देव जय देव.
पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचीना आपोल्या भक्ता. अगमापूर क्षेत्र समाधी घेता, स्वप्नीय दर्शन भक्ताला देता.
जय देव जय देव
जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती वाळू तुझ कैवल रामा, जय देव जय देव.
हरे लोटांगे डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वावे नमने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या सकलं तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा पूजात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे, श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र वंदे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे बाळू मामा हरे हरे, हरे मामा हरे मामा बाळू मामा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे बाळू मामा हरे हरे, हरे मामा हरे मामा बाळू मामा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. गुरु मोरे महाराज की जय. हालसिद्धनाथ महाराज की जय. विठ्ठल बीरदेवाच्या नावाना, बाळूमामांच्या नावाना, सत्यवादेवीच्या नावाना, सिद्धमाळीगिराच्या नावाना, माकच्या नावाना, खरगोबाईच्या नावाना, काशीलिंगाच्या नावाना, सोनारी सिद्धांच्या नावाना, शेळ्या मेंढ्यांच्या नावाना, राजा घोड्यांच्या नावाना, वाघ्या कुत्र्यांच्या नावाना. बोला बोला बाळूमामांच्या नावाना, बोला बोला सत्यवादेवीच्या नावाना. जय बाळूमामा, जय सत्यवादेवी,
जय बाळूमामा, जय सत्यवादेवी, जय हर्षदनाथ, जय मोरे महाराज.
जय हर्षितनाथ, जय मोरे महाराज, मेंढर संघ आहे काय? चला मग, मेंढर संघ कोण आहे ही नंतर या. मेंढर राखणारा महिला या पहिल्यांदा. इथं या लाईनीत आलं तर जायला लागतंय बघा. या लाईन मध्ये जर आलं ती मेंढी माऊली संघ जायचं लागतंय. ए बरं, मेंढर संघ आहे काय? मागची पोरं चला, मेंढर राखणारा पहिल्यांदा चला. ए दादा आहे काय मेंढर संघ? चला, मेंढर राखणारा कोण कोण आहे बघा. किती जण आहे बघा तिकडं मेंढी माऊली संघ. तुम्ही सरा. हो, फक्त मेंढर राखणारा चला. खाली कोण आहे का नाही बघा, खाली मेंढराकडे. बर बर, चला. आरतीवाली मावशी यांच्या पाठीमाग मुलांचा वटी घेणारा महिला उठा. मुलाबाळांचा वटी घेणारा महिला एकदम उठून या बर का. आता तुम्हाला मुलांचा वटी देणार आहे, लवकर लवकर उठून या.
चला हो, नंबर प्रमाणे या. मुलांचा वटी घेणारा महिला. हे पहा, संध्याकाळी गुलाबजामुन आहे बरं का. गुलाबजामुन रटून हाणायचं बघा, हाय काय करायचं नाही. चपाती बी आहे, चांगलं पाहिजे आहे. सर्व लोक याचा लाभ घ्या.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.